कधी असा क्षण तुमच्या आयुष्यात आला आहे का, जेव्हा सगळे लोक तुमच्यावर हसले आणि कोणीतरी अपमानास्पद तुम्हाला बोललं आणि मन इतकं दुखल दुखावलं की जगावं असं वाटलं नाही? होय, हे वास्तव आहे मित्रांनो. आणि हे फक्त तुमच्याबरोबरच नाही, तर या जगातील हजारो लाखो लोकांना रोज असं होत असतं. समाजात अपमान होतो तेव्हा मनावर एक मोठा आघात होत असतो. लोक तुमच्या कमतरता दाखवतात, तुम्हाला मागे बोलतात, कोणीतरी तुमचं स्वप्न हसून हसून उडवत असतं, तर कुणी तुमच्या परिस्थितीवरून तुम्हाला कमी लेखत असतं. आणि मग शेवटी मनामध्ये एकच विचार येतो, कदाचित मीच वाईट आहे, माझं आयुष्य निरर्थक आहे, आता जगून काय उपयोग. पण लक्षात ठेवा, हा विचार धोकादायक आहे. लोक का अपमान करतात? कारण लोक तुम्हाला अपमानित करतात त्याचं कारण आहे त्यांना स्वतःमध्ये आत्मविश्वास नसतो. तुमच्या प्रगतीची भीती त्यांना सतत वाटत असते, ते तुमच्यावरती जळत असतात आणि लोकांना, काही लोकांना फक्त इतरांना खाली खेचण्यामध्ये खूप आनंद वाटत असतो. आणि म्हणूनच प्रश्न असा नाही की लोक काय बोलतात मित्रांनो, प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतःबद्दल काय मानता. जर कुणी तुम्हाला अपयशी म्हणलं तर खरंच तुम्ही अपयशी ठरता का हो? नाही ना. मग अपयशी तोच असतो जो स्वतः हार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालपणात किती अपमान त्यांना सहन करावे लागले, पण त्यांनी त्याच अपमानाचं रूपांतर शिक्षणात केलं आणि जगाला एक नवा मार्ग दाखवून दिला. ए पी जे अब्दुल कलाम, मासळी विकणाऱ्या कुटुंबातून आलेला मुलगा. खूप लोक हसायचे, पण आज जग त्यांनाच मिसाईल मॅन म्हणून ओळखतात. लक्षात ठेवा, तुमचं स्वतःचं जीवन, तुमच्या स्वतःच्या आयुष्यातील लहान मोठे अपमान आले असतील, अपमान झाले असतील, पण लक्षात ठेवा, ते अपमान तुमच्या भविष्यासाठी इंधन होऊ शकतात. कधी जर तुम्ही ते योग्य पद्धतीने वापरले तर. या अपमानातून तुम्हाला सावरायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? स्वतःशी बोला. रोज आरशापुढे उभं राहून म्हणा, मी सक्षम आहे, मी योग्य आहे, मी माझं स्वप्न पूर्ण करणारच. अपमानाचा भार उतरवायला शिका. कुणी वाईट बोललं तर ते मनात साठवू नका, ते कागदावर लिहा आणि फाडून टाका. अशाने आपलं मन हलकं होत असतं. योग्य लोकांमध्ये राहा, जे तुम्हाला उचलून धरतात, जे सकारात्मक विचार करतात, त्यांच्याशी जास्त वेळ घालवायला शिका. नकारात्मक लोकांना थोडं बाजूला ठेवा, त्यांच्यापासून अंतर ठेवा आणि स्वतःचं ध्येय ठरवा. अपमान झाल्यावर रडण्यापेक्षा स्वतःला सांगा, यश मिळवून मीच उत्तर देणार आहे. मित्रांनो, जगाला तुमच्या कमजोरीत खूप रस आहे, पण तुम्हाला तुमच्या सामर्थ्यात रस ठेवायचा आहे.
जीवन संपवणे ही हार आहे, पण जीवन उभारणं ही सर्वात मोठी जीत आहे, लक्षात ठेवा. तुम्ही इथे आहात कारण देवाने तुमच्यासाठी खास योजना ठेवली आहे आणि त्या योजनेला पूर्ण होऊ द्या. अपमानाला उत्तर द्या, शब्दाने नाही तर यशाने उत्तर द्या. कारण शेवटी जग तुमचं काय झाला ते पाहतं, काय बोलला ते विसरतं, लक्षात ठेवा. आणि शेवटचं मित्रांनो लक्षात ठेवा, आजपासून एक वचन द्या, लोक काय बोलतात यावर लक्ष न देता मी माझ्या स्वप्नांसाठी जगणार आणि मी यशस्वी होणारच.